नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जिल्हा न्यायालय भरती पेपर संपलेले आहे. जवळपास चार हजार प्लस जागेंसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली, ही परीक्षा झाली आणि महाराष्ट्रातून या सगळ्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तीन वेगवेगळ्या पदांसाठी ही एक्झाम झालेली आहे. त्यातलं एक महत्त्वाचं पद आहे लिपिक, वरिष्ठ लिपिकचं, ज्यामध्ये जवळपास सत्तावीसशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास राऊंड फिगर अठ्ठावीसशे जागा होत्या. ह्या जागेंसाठी विद्यार्थ्यांनी आता चाळणी परीक्षा दिलेली आहे. चाळणी परीक्षेनंतर पुढचे जे टप्पे असतात ते महत्त्वाचे तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे टायपिंग टेस्टमधले दोन टप्पे, त्यामधला एक मराठी typing test आणि इंग्लिश typing test, आणि मग तिसरा टप्पा असणार तुमची मुलाखत. म्हणजे पुढच्या तीन टप्प्यावरती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन कसं होणार आहे. आणि त्यातली त्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की typing Skill Test कशी असणार आहे. याबद्दल दोन हजार एकोणावीसला एकदा एक्झाम झाली होती, त्या एक्झामचं नोटिफिकेशन थोडक्यात मी वाचलं. एक्झामचं नोटिफिकेशन इंग्लिश टायपिंगचं ते माझ्याकडे ऑलरेडी आहे प्रिंटेड स्वरूपातलं. सो त्याच्यावरनं एक अंदाज घेऊन तुम्हाला मी सांगतोय की ही typing test तुमची कशी होणार आहे. आता त्यातले काही मुद्दे अजून मला पण माहिती नाही आहेत, सो काही मुद्दे मी याच्यात सांगणार नाही आहे. जे माहिती असणार आहे तेच मुद्दे सांगतो, जे लिखित स्वरूपात आहे ते सांगतोय. बाकी गट ब गट क, गट क ची जी टायपिंगची टेस्ट तुम्ही देणार आहात, देत आहात, ती टेस्टची प्रॅक्टिस तुमची चालू असेलच. त्याच्याबरोबर तुम्हाला जर याची पण टेस्टची प्रॅक्टिस करायची असेल स्किल टेस्टची, तर यातले काही मुद्दे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. पूर्ण माहिती मला भेटेल तेव्हा पूर्ण डिटेल्समध्ये सांगेलच, पण आता काही मुद्दे तुम्हाला मी सांगतोय, कारण काही विद्यार्थ्यांचे लगेच मेसेज येऊन पडलेत की सर मग आम्ही आता प्रॅक्टिस ऑलरेडी करत आहोत, गट क ची टायपिंगची टेस्ट आम्ही ऑलरेडी प्रॅक्टिस करत आहोत, त्याबरोबर ही न्यायालय भरतीची पण टेस्ट आम्हाला द्यायची आहे, द्यावी लागणार आहे, म्हणजे कॉन्फिडंट आहे त्यांचा की ते असणारच मेन टायपिंग टेस्टला. सो आम्ही त्याची काळजी कशी घेऊ हे सांगा. सो त्याबद्दल थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून अंशतः माहिती मी तुम्हाला देतोय. हंड्रेड पर्सेंट कंप्लीट माहिती या व्हिडिओत भेटणार नाही, पण हे एवढं मात्र नक्की की जे मुद्दे मी तुम्हाला सांगणार ह्या मुद्द्याच्या आधारावर आता टायपिंग प्रॅक्टिस करताना नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जशी मी माहिती काढायचा प्रयत्न करतोय, जशी मला माहिती मिळेल तसा एक सेपरेट अजून त्याच्यावरती डिटेल्स मधला व्हिडिओ मी तुम्हाला नक्की देईल. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण मला तुमचे प्रश्न कळू द्यात की तुम्हाला काय प्रश्न टायपिंग बाबत अजून असतील, गट क चे असतील किंवा आता जिल्हा न्यायालय भरतीच्या टेस्ट बद्दलचे असतील, मला कमेंटमध्ये टाका. नक्कीच त्याच्यावरती माहिती काढून, व्यवस्थित माहिती काढून, विथ प्रूफ माहिती काढून तुम्हाला मी ती देतो. आता जे प्रश्न तुमचे typing Skill Test बाबत, पासिंग क्रायटेरिया काय, म्हणजे आता typing test जी असणार आहे त्याचा पासिंग क्रायटेरिया काय असेल, पासिंग क्रायटेरियामध्ये दोघं एकत्र पकडणार का? पहिली गोष्ट काय लक्षात घ्या, तुम्हाला दोन्ही पण टेस्ट द्यायचे, मराठीचे पण द्यायची, इंग्लिश पण द्यायची. याला जे कोणते विद्यार्थी पात्र आहेत, ज्यांचं काय मराठी, ज्यांचं मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश शब्द चाळीस शब्द प्रति मिनिट झालाय, तेच विद्यार्थी ह्या वरिष्ठ लिपिक ह्या पदासाठी पात्र आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना टेस्ट द्यायची. आता टेस्ट देताना त्या विद्यार्थ्यांना दोन्ही टेस्ट ॲट अ टाइम द्यायची आहे का?
दोन्ही टेस्ट म्हणजे ही टेस्ट झाली की लगेच त्याच दिवशी त्याच दिवशी ही पण टेस्ट द्यायची का नाही, दोन वेगवेगळ्या दिवशी टेस्ट होणार आहे. पण होत असताना याला क्रायटेरिया आहे. मराठीची जर झाली तर मराठीमध्ये तुम्ही पात्र झाले तर इंग्लिशला तुम्हाला बोलवण्यात येईल, मराठीत जर पात्र नाही झाले तर इंग्लिशला बोलवण्यात येणार नाही. आणि दोघांमध्ये इंग्लिश टेस्ट, दोन्ही टेस्ट दिल्यानंतर मग फायनल मुलाखतीला सगळे जाणार का नाही, तिथे सुद्धा क्रायटेरिया आहे. मग कसा क्रायटेरिया आहे? मग याच्यामध्ये चार टप्पे तुम्हाला जसं म्हटलं मी, पहिला टप्पा होता चाळणी परीक्षेचा, दुसरा टप्पा झाला तुमचा मराठी टायपिंगचा, तिसरा टप्पा तुमचा इंग्लिश टायपिंगचा आणि चौथा टप्पा आहे मुलाखतीचा. या चारही टप्प्यावर तुम्ही हा टप्पा आता दिलेला आहे. मग इथून इथे जाण्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे, तर या पहिल्या टप्प्यावर दुसऱ्या टप्प्यावर जाण्यासाठी किती विद्यार्थी जातात, एका सात सात पट विद्यार्थी निवडले जातात. कुठे? मराठी टायपिंगसाठी. त्यानंतर परत मराठी म्हणून इंग्लिशमध्ये जाणार कोण, जे विद्यार्थी पात्र आहे. आता इथे जे आलेले विद्यार्थी तेवढेच राहणार आहे, फक्त काय पात्र विद्यार्थी इंग्लिशसाठी जाणार. पात्र म्हणजे काय क्रायटेरिया आहे, तो क्रायटेरिया मी तुम्हाला पुढे सांगतो. नंतर इंग्लिशमधून शेवटचा टप्पा मुलाखतीचा आहे. मुलाखतीला कोण जाणार आहे, इथे सुद्धा काय जाणार आहे, पात्र विद्यार्थी पण जाणार आहे आणि त्यातल्या एकास तीन विद्यार्थी मुलाखतीला पात्र होणार आहे. ओके, एकदम सिंपल मी तुम्हाला या भाषेत सांगितलं. आता हे विथ प्रूफ पण मी तुम्हाला दाखवतो जे त्यांनी लिखित स्वरूपात दिलेलं आहे. तर बघा किती विद्यार्थी टायपिंग स्किल टेस्टला पात्र असणार आहे, तो पण एक आकडा मी तुम्हाला डायरेक्ट नंबर सांगतो किती विद्यार्थी जाणार आहे आणि किती विद्यार्थी मुलाखत देणार आहे, तो पण नंबर मी तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतो. आता वन बाय वन आपण बघूया. बघा तुम्हाला एक जस्ट पाठीमागचा रिवाइंड रिवाइज करतो मी. हे हे जे पद आहे, मी वरिष्ठ म्हणलो लक्षात घ्या, कनिष्ठ कनिष्ठ म्हणायचं मला, कनिष्ठ लिपिकचं हे पद आहे. ह्या पदामध्ये तुम्ही आता जी परीक्षा दिली ती चाळीस मार्कांची आता दिलेली आहे. आता तुम्ही इथून जाणार आहात कुठे, इंग्रजी टंकलेखन चाचणी. आता इंग्रजी पहिले होणार नाही, तशी पहिले होणार आहे मराठी. पहिले होणार काय मराठी आणि सेकंड होणार आहे इंग्रजी. इथे जरी त्यांनी क्रम असा दिलाय लिखित स्वरूपात, मात्र पहिले मराठी होणार नंतर इंग्लिश. कसं आहे तुम्हाला मी दाखवतो. मग ही झाल्यानंतर ही झाली चाळीस मार्काची typing test, मराठी वीस इंग्लिश वीस आणि नंतर मुलाखत वीस, अशी शंभर मार्कांची तुमची टेस्ट झाली. शंभर मार्कांवरती जितके तुम्हाला मार्क मिळतात त्याच्यावरती फायनल लिस्ट लागणार, अंतिम गुणवत्ता यादी लागणार आहे. आता बघूया one by one. Before that Ignite अकॅडमीकडनं या आता पुढच्या आठवड्यातच कदाचित किंवा येत्या सात दिवसामध्येच मोठी ॲड येऊ शकते. आतापर्यंत जे तुमच्यापर्यंत माहिती मिळाली, लिपिक टंकलेखक जवळपास सातशे आठशे असं म्हणतात, सातशे आठशे आम्ही माहिती काढली आर टी आयच्या अंतर्गत, सातशे आठशे ऑलरेडी पदांसाठीची मागणी केलेली आहे. त्यानंतर उद्योग निरीक्षकाची गेलेली आहे, त्यानंतर एस टी आय पण गेली आहे, पी एस आय पण गेली आहे. हे सगळं जर बघितलं तर मोठ्या संख्येने जाहिरात येणार आहे. सो तयारीत राहा. ज्यांचं टायपिंग झालं त्यांनी हंड्रेड पर्सेंट ही एक्झाम द्याच. गट क ची पोस्ट आहे, खूप चांगली पोस्ट आहे, म्हणजे जे असतील ते. आता या या संदर्भात बॅच आपण थ्री पॉईंट ओ ची बॅच चालू केलेली आहे, जी सोळा फेब्रुवारी पासून चालू होते. डेली लाईव्ह लेक्चर असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहे. तुम्हाला ही बारा महिन्यापर्यंत व्हॅलिड असणारी बॅच. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटली खाली स्क्रोलला लाईनला एक नंबर येतोय, त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. आता बघूया आपण <clears throat> यामध्ये बघा परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष काय सांगतात. बघा हे ऑलरेडी मी तुम्हाला पहिले सांगितलंय, पण आता तुम्ही ज्या टप्प्यावर आहात, जी तुम्हाला माहिती करून घेण्याची उत्सुकता ते सांगतो तुम्हाला. बघा इथे कनिष्ठ लिपिक ह्या पदासाठी मी या एवढ्या एका पदासाठी बोलतोय, बाकी पदासाठी मी शक्यतो आता बोलत नाही. तुम्ही इथे शिपाई हमालचा वेगळा क्रायटेरिया आहे, लघुलेखकचा वेगळा क्रायटेरिया, त्याबद्दल बोलत नाही. कनिष्ठ लिपिक याच्यामध्ये बघा लक्षात घ्या, तसं हे सगळ्यांनाच लागू आहे, तिघांना लागू आहे, जे मी सांगतोय तिघांना पण लागू आहे. बघा यामध्ये काय कर, तुमची चाळणी परीक्षा होते सुरुवातीला, हा पहिला टप्पा. दुसरा टप्पा लघुलेखन चाचणी. आता लघुलेखनची लघुलेखन आहे, अदरवाईज नाही, टंकलेखन चाचणी हा दुसरा टप्पा आहे. नंतर तिसरा टप्पा तुम्हाला असणार आहे लघुलेखन चाचणीमध्ये दोन टप्पे आहेत. दोन कोणते कोणते, एक आहे मराठीचा आणि एक आहे इंग्रजीचा, आणि मग पुढे असते मुलाखत. असे किती चार चार टप्पे, तसे पण मी ते तीन लिहितो, ठीक आहे, मराठी इंग्लिश एकत्र केला मी, तीन टप्प्यात तुमची एक्झाम होणार आहे. आता लक्षात घ्या पुढे काय असेल तर सामान्य प्रवर्गासाठी पस्तीस टक्के म्हणजे जे जनरलचे विद्यार्थी त्यातल्या ओपन ओपन ओपनचे जेवढे विद्यार्थी आहे त्यांना पस्तीस टक्के मार्क कमीत कमी पडले पाहिजे. आणि पुढे सांगितलंय जे अनुसूचित जमाती किंवा सॉरी ज्याला आपण म्हणूया कॅटेगरी जे येतात कॅटेगरीमध्ये त्या विद्यार्थ्यांना म्हणजे ओपन सोडून सगळेच त्यांना तीस टक्के हा क्रायटेरिया दिलेला आहे, बरोबर, <clears throat> तीस टक्के क्रायटेरिया दिला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक एक्झाम मध्ये मार्क्स पाडायचे. आता कसे पुढे सांगतो तुम्हाला, वन बाय वन जाऊया आपण. बघा कनिष्ठ लिपिक पदासाठी परीक्षेचा तपशील असा आहे. बघा आता यात काय सांगितलं त्यांनी, चाळणी परीक्षेत किमान गुण मिळवल्यानंतर, किमान गुण म्हणजे काय मी तुम्हाला आता सांगितलंय, किमान गुण म्हणजेच किती पर्सेंट आहे, ओपन साठी पस्तीस टक्के आणि कॅटेगरीसाठी तीस टक्के किमान मिळवले पाहिजे तुम्ही. किमान म्हणजे आता चाळीस पैकी तुम्हाला हे मार्क पडले पाहिजे, बरोबर की नाही, चाळीस पैकी हे मार्क पडले तर तुम्ही तिकडे सिलेक्ट होणार आहे, लक्षात घ्या. आता पुढे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या सात पट, किती पट जाणार आता उमेदवार, एकास सात पट किंवा त्याला म्हणूया सात पट उमेदवार कुठे जाणार आहे, संगणकावर दहा मिनिटात गती तीस शब्द प्रति मिनिट टंकलिखित करावयाच्या तीनशे शब्दांच्या वीस गुणांची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलावले जाईल. आता इथे लक्षात आलं तुम्हाला मराठी सिरी मगाशी ज्या चार्टमध्ये सिरियल सिरियलनुसार इंग्लिश पहिले होतं, पण इथे जर बघितलं तर मराठी त्यांनी लिखित स्वरूपात काय सांगितलं, मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलवलं जाणार एकाच साथ. मग हे कसे असणार एकाच साथ, थोडक्यात तुम्हाला इथे सांगतो बघा. जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं तर वरिष्ठ लिपिक सॉरी कनिष्ठ लिपिक ह्या पदासाठी किती जागा होणार, किती जागा आहेत, किती व्हॅकन्सी आहे, दोन हजार सातशे पंच्याण्णव व्हॅकन्सी आहे, दोन हजार सातशे पंच्याण्णव. आणि किती वेटिंगला राहणार आहे, सातशे मुलं वेटिंगला आहे. आता हे तुम्हाला माहिती असेल याची वेटिंग हे दोन वर्षापर्यंत आहे बरं का, दोन वर्षापर्यंत वेटिंग आहे. मग या सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांपैकी काहींनी राजीनामा दिला, काही कारणास्तव सोडून गेले, आलेच नाही, रुजू झालेच नाही, तर ह्या उमेदवारांना संधी दोन वर्षापर्यंत, त्याच्या पुढे पण जाण्याचे चान्सेस आहेत. सो लक्षात घ्या दोन हजार सातशे पंच्याण्णव विद्यार्थी. मग कनिष्ठ लिपिक आता चाळणी परीक्षा चारशे मार्कांची, चाळीस मार्कांची, बरोबर, चाळीस मार्कांची. आता मी हे वीस पैकी पकडलं, हे मी काढून टाकतो, हे मी काढून टाकतो, बरोबर, काढून टाकतो. आता तीन चौक बारा म्हणजे सॉरी बरोबर आहे, म्हणजे चाळीस मार्कांची तुमची चाळणी परीक्षा झाली, यापैकी तीस टक्के मार्क तुम्हाला कॅटेगरीला पाहिजे कमीत कमी, करेक्ट, आणि इथे पस्तीस टक्के मार्क तुम्हाला पाहिजे, बरोबर, पस्तीस टक्के मार्क तुम्हाला पाहिजे. मग ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला किती मार्क कमीत कमी पाहिजे? चौदा मार्क आणि कॅटेगरीला बारा मार्क. आता हे मार्क पडले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं होतं का? चाळीस पैकी मला चौदा मार्क पडले, मी ओपन मध्ये माझं सिलेक्शन होणार आहे, नाही. चाळीस पैकी बारा पडले माझं सिलेक्शन होणार आहे, असं पण नाही. बघा लाखो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आता यापैकी किती विद्यार्थी मराठी टंकलेखन चाचणीसाठी पात्र होणार आहे? तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, पहिले चाळणी परीक्षा आणि दुसरा टप्पा काय, मराठी typing Skill Test आहे, typing Skill Test आहे, बरोबर की नाही? मग ह्या दुसऱ्या टप्प्यावर जायचं तुम्हाला. आता इथून इथून लक्षात घ्या, तुम्ही ऑलरेडी पहिला टप्पा दिलेला आहे, आता तुम्ही मराठीला जाणार आहात, किती जाणार आहे? सत्तावीसशे पंच्याण्णवच्या सात पट म्हणजे एकोणावीस हजार पाचशे पासष्ट. आता मी प्लस साईन का लिहिलं याचा पण अर्थ तुम्हाला मी सांगतो, त्यापेक्षा जास्त पण जाऊ शकतात. कसं सांगतो मी, एकोणावीस हजार पाचशे पासष्ट विद्यार्थी हे जवळपास मराठी टंकलेखन चाचणीला पात्र होणार आहे. एका सात पट आहे ना, मग आपण घेतले सात पट. मग आता प्रश्न हा आहे की हे नाही जाणार का सर? मग नाही, हे नाही जाणार. आता हे जे नंबर आहे, मी तुम्हाला हा नंबर घेतो एकोणावीस हजार पाचशे पासष्ट, हे विद्यार्थी जाणार आहे कुठे? typing test ला. मग हे जात असताना सिरीजनुसार एक दोन तीन चार असे एकोणावीसशे एकोणावीस हजार पाचशे पासष्ट विद्यार्थी जाणार आहे. आता कदाचित हे मार्क घेणारे विद्यार्थी हे मार्क घेणारे विद्यार्थी कदाचित मी असं म्हणतो की कदाचित हे पन्नास हजार असतील टोटल पैकी, पन्नास हजार किंवा पन्नास वीस हजार पंचवीस हजार तीस हजार असू शकतात. जरी हे पात्र झाले बा, मिनिमम मार्क घेऊन पात्र आहे, पण हे जाणार नाही. मग त्यांनी सांगितले पुढे एका सातच जातील. मग पहिले रँक मध्ये असणारे जे विद्यार्थी आहे त्या त्यानुसार त्या त्या समांतर आरक्षणानुसार ते विद्यार्थी जाणार कुठे? इथे मराठी टंकलेखन चाचणा. म्हणजे नुसतं पात्र होणं पण पहिले गरजेचं आहे, म्हणजे हे मिनिमम मार्क्स पाडणं पण गरजेचं आहे, पण त्याच्याही पलीकडे तुमचा स्कोर जास्त असणे गरजेचं आहे. का? कारण तरच तुमचं ह्या नंबरमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. दुसरं, याच्यापेक्षा कमी मार्क ज्यांना पडले त्यांनी विचारच करायचा, ते ते आउटच झाले, म्हणजे ह्या प्रोसेसमधनं आउट झालेले आहेत, ते आउटडेटेड आउट झालेले आहेत, बाहेर पडलेले आहेत, त्यांचा विचार इथे होणार नाही. Is that clear? इथे मुद्दा क्लिअर झाला. किती विद्यार्थी जाणार आहे? या नंबरमध्ये तुमचा नंबर यायला पाहिजे. या विद्यार्थ्यांमध्ये एकोणावीस हजार पाचशे पासष्ट मध्ये तुमचा नंबर यायला पाहिजे. मी फक्त सांगतोय काय, कनिष्ठ लिपिकसाठी सांगतोय. आता तुम्ही आलात मराठी टंकलेखन चाचणीला. आता मराठी टंकलेखन चाचणी कशी आहे इथे त्यांनी सांगितले बघा, दहा मिनिटात तुम्हाला टेस्ट द्यायची मराठी, बरोबर. मराठीची चाचणी कशी असणार आहे? दहा मिनिटं. बघा वेळ किती दिलाय, दहा मिनिटं दिलाय. दहा मिनिटात तुमचा स्पीड किती असायला पाहिजे? तुमचा स्पीड आहे तीस शब्द थ्री वर्ड पर मिनिट. आणि मग किती दहा मिनिटात किती कराल तुम्ही? मग तीनशे शब्द.
हे शब्द टाईप करायचे तुम्हाला तीनशे शब्द करायचेच आहे. बघा गट कची typing test त्याला दिलं, त्यात काय सांगितलंय तुमचं ते वेगळं, तुम्ही किती की डिप्रेशन करतात त्यानुसार किती शब्द करतात त्यानुसार किती बरोबर येतात. इथे काय सांगितलं त्यांनी, इथे दहा मिनिटात तीस वर्ड पर मिनिट प्रमाणे तीनशे शब्द टाईप झाले पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर त्या शब्दांमध्ये किती चुका आहेत, काय चुका आहेत त्याच्यावर तुम्हाला मार्क असणार आहे. बघा त्याच्याबद्दल अजून रिटर्न मध्ये असं काही नोटीस दिलेली नाहीये, पण त्यांनी सांगितलं एवढंच आहे. ह्या यानुसार तीस शब्दांच्या वीस गुणांची ही टेस्ट होणार आहे. मग वीस पैकी तुमचे शब्द किती बरोबर, किती चुकले, किती स्पीड होता, तीनशे शब्द केलेत का तुम्ही, नाही केले तर त्याचेही मार्क वजा होतील. मग हे मार्क तुम्हाला असणार आहे स्पीडला पण, बरोबर, तुमचा स्पीड म्हणजे दहा मिनिटात तीन शब्द टाईप होता हा स्पीडला. त्यानंतर तुमच्या चुका किंवा त्रुटी काय होतात, किती शब्द चुकले त्यानुसार तुम्हाला काय असणार आहे, मार्क्स असणार आहे. त्यानुसार तुम्हाला काय असणार इथे मार्क्स असणार आहे. इथे लक्षात. आता यामध्ये पण मार्क्स किती पैकी आहे, वीस पैकी तुम्हाला मार्क्स द्यायचे, वीस पैकी. मग आता वीस पैकी जर द्यायचे म्हटले तर इथे क्रायटेरिया आहे. इथे क्रायटेरिया काय पुढे मी तुम्हाला सांगतो बघा. एकाच आता मी मगाशी तुम्हाला इथे इथे काय सांगितलं मी तुम्हाला बघा, इथे प्लस साईन लिहिलं ना, ते प्लस साईन हे का लिहिलंय इथे तुम्हाला लक्षात बघा, इथे लक्षात येईल. आता एका सात गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणा इतकेच गुण मिळविणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मराठी टंकलेखन परीक्षेसाठी बोलावले जाईल. इथे काय सांगितलंय, एका सात घ्यायचे सांगितलंय, पण एका सात घेत असताना एका सात घेत असताना जो शेवटचा नंबर आहे, किती नंबर शेवटचा, हा नंबर एकोणावीस हजार पाचशे पासष्ट नंबरवरती जर दहा वीस विद्यार्थी असेल सेम मार्कवाले, हे सगळे विद्यार्थी इथे ऍड होतील. कदाचित ही संख्या असं होऊ शकते दहा वीस संख्या वाढू शकते, म्हणजे पाचशे पंच्याहत्तर पाचशे पंच्याऐंशी पर्यंतही जाऊ शकते. लक्षात मला काय सांगायचंय, लिखित स्वरूपात दिले म्हणजे समान मार्क पडले, जो कट ऑफ आहे शेवटचा विद्यार्थ्याला समान मार्क असतील सगळेच विद्यार्थी ह्या एक्झामला पात्र होणार आहे किंवा ह्या एक्झाममध्ये क्वालिफाय होणार आहेत. सो तिथे काय क्रायटेरिया लावणार नाही आहे, आत्महत्याग्रस्त शेतकरी किंवा वय किंवा मार्क्स किंवा मॅक्सिमम शैक्षणिक अर्हता असं काही क्रायटेरिया लावणार नाही आहे, डायरेक्ट तिथे येणार तुम्ही, बरोबर. म्हणून मी प्लस दिलं, पण हा आकडा तुम्ही एवढा लक्षात ठेवा, एकोणावीस हजार पाचशे पासष्ट आहे. ओके, is that clear? इथपर्यंत आलो. आता मराठी झाल्यानंतर मराठीची तुम्ही टेस्ट दिली, मग इंग्लिशसाठी जाणार तुम्ही, मग इंग्लिशसाठी सगळेच जाणार का? नाही. मग त्यांनी काय सांगितलं ते पण नीट लक्षात घ्या, ते नीट लक्षात घ्या. बघा इथे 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 टाकलं मी बघा, मराठी टंकलेखन होणार आहे. मराठी टंकलेखन वीस मार्कांची आहे तुमची. यामध्ये तुम्हाला इथे सुद्धा तुम्हाला काय मराठी टंकलेखन मध्ये सेकंड टप्पा आहे बरं का आपला, हा सेकंड टप्पा मी तुम्हाला सांगतोय. मराठी टंकलेखन मध्ये सुद्धा तुम्हाला आता ओपनला कमीत कमी वीस पैकी सात, पस्तीस टक्के म्हणजे सात आणि कॅटेगरीला सहा मार्क कमीत कमी मिळाले पाहिजे पात्र होण्यासाठी. हे मार्क आहे काय पात्रता म्हणजे पात्र होणार तुम्ही, मात्र सिलेक्ट होणार का तुम्ही, निवडीसाठी पात्र आहे, निवडीसाठी काय पात्र, निवडीसाठी निवड झाली का तुमची? नाही. कमीत कमी हे मार्क पाहिजे, मिळाले म्हणून तुम्ही पात्र होणार नाही, होणार की नाही हे पुढे सांगतो तुम्हाला. आता इथे काय असेल नीट लक्षात घ्या, किती विद्यार्थी इंग्रजी टंकलेखन चाचणीत पात्र होणार, मी हे काढून टाकतो आता, हे तुमचं आता मी जे बोललो हे काढून टाकतो, परत एकदा नीट लक्षात घ्या.
तुम्हाला कमीत कमी एवढे मार्क जर पडले मराठी टंकलेखन चाचणीला तर तुम्ही सगळेच विद्यार्थी कुठे जाणार आहे? इंग्रजी टंकलेखन चाचणीला. आता इथे क्रायटेरिया काय दिलाय, किती पट घ्यायचा सांगितलंय का मराठीमधून इंग्लिशमध्ये जाण्यासाठी, म्हणजे मराठी टंकलेखन मधून इंग्रजी टंकलेखन जाण्यासाठी पट काही सांगितलंय का? नाही. जेवढे विद्यार्थी इथे होते कदाचित सगळे सगळे विद्यार्थी इथे जाऊ शकतात, फक्त त्यांना कमीत कमी इथे ओपनला सात आणि कॅटेगरीला सहा मार्क पडले पाहिजे. That's it. बाकी तुम्ही जाऊ शकता. इथे लिहिले बघा, दिले त्यांनी इथे बघा काय दिलंय, चाळणी परीक्षेमध्ये सात पट सांगणार, दहा मिनिटात तीस प्रमाणे तीनशे शब्द, बरोबर, वीस गुणांची चाचणी होणार आहे, चाचणीसाठी बोलवलं जाईल. एकाच सात प्रमाणे राखण्यासाठी हे तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. आता पुढच्या टप्प्यावर तुम्ही तुम्हाला मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणार आहे. आता हे वाक्य लक्षात घ्या, मी आता तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं, तेच वाक्य लिखित आहे. किमान गुण मिळवणारे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यात पात्र असतील, बरोबर. इथे काय सांगितलंय, किती पट घ्या सांगितलंय की नाही? चाळणी परीक्षेमधून मराठीला ऑलरेडी एकाच सात घेतले ना, सगळे सगळे पण येऊ शकतात, पण त्याला क्रायटेरिया एकच आहे, पात्रता म्हणजे काय, कमीत कमी तीस पस्तीस टक्के मार्क पडले पाहिजे. तर सगळे विद्यार्थी आले इंग्रजी टायपिंगला. आता इंग्रजी तिसरा टप्पा जातोय आपण इंग्रजीकडे. इंग्रजी कशी बघा, वीस गुणांचीच असणार आहे, सेम चारशे म्हणजे काय वीस. इंग्रजी जर गेलो आपण आता तिसऱ्या टप्प्यावर आपण आहोत. इंग्रजी बघा, इंग्रजी कशी असणार तुमची, स्पीड किती तिचा, चाळीस वर्ड पर मिनिट. किती मिनिटाची आहे, ही सुद्धा दहा मिनिटाची आहे. दहा मिनिटात किती शब्द व्हायला पाहिजे, चारशे शब्द. चारशे शब्द तुम्हाला टाईप करायचे, किती मार्कासाठी आहे, वीस मार्कांसाठी ही पण टेस्ट होणार तुमची, बरोबर. मग आता इथे लक्षात घ्या, ही एक्झाम जे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीला पात्र मानले जाईल. काय म्हटलं इथे, पात्र मानलं जाईल, मुलाखतीला बोलवलं जाणार नाही. आता हे वाक्य पण नीट लक्षात घ्या, मुलाखतीला बोलवलं जाणार नाहीये, इथे फक्त पात्र झालात तुम्ही, पात्र मानले जाईल. प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी संबंधित जिल्हा न्यायालयांच्या सूचना फलकावर व संबंधित जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रदर्शित केली जाणार आहे. प्रत्येक चाळणी झाली लिस्ट येईल, मराठी टंकलेखन झालं लिस्ट येईल, इंग्रजी टंकलेखन झालं लिस्ट येईल, मुलाखतीला कोणाला बोलवलं त्याची लिस्ट येईल आणि फायनल पण लिस्ट येईल, बरोबर. आता इथे मी तुम्हाला सांगतो बघा, मराठीमधून तुम्ही इंग्लिशमध्ये आलात, पटचा विचार नाही केला, फक्त मार्क विचार केला. इंग्रजीमध्ये तुम्ही आता टेस्ट दिली आहे, मग मुलाखतीला किती जाणार आहे, ज्यांना कमीत कमी मार्क पडले तीस आणि पस्तीस, हे पात्र तर पाहिजेच, पात्र पाहिजेच, पण ते सगळे जाणार का, असं सांगितलं बघा. काय सांगितलं बघा, किती विद्यार्थी मुलाखतीला बोलवणार, पात्र नाही, पात्र झाले म्हणून बोलवणार का नाही, बोलवणार कोणाला लक्षात घ्या नीट बघा. चाळणी परीक्षा, मराठी टंकलेखन चाचणी आणि इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण, काय म्हटलंय, मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे, काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट, काय म्हणलं, तीन पट उमेदवारांना मुलाखतीला बोलवण्यात येईल. एकाच तीन गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या उमेदवाराच्या शेवटचा जो उमेदवार आहे त्याला सहा सारखे मार्क असतील तर सगळ्याच विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. मग आता ऐंशी टोटल बघा, त्यांनी काय सांगितलं, तीन टप्पे बघा. चाळणी परीक्षा हा पहिला टप्पा झाला. चाळणी परीक्षेला किती मार्क आहे? चाळणी परीक्षेला किती मार्क होते? वीस मार्क. मराठी टंकलेखनला किती मार्क आहे? वीस मार्क, सॉरी इथे चाळीस मार्क, बरोबर, चाळीस वीस. इंग्रजी टंकलेखनला किती मार्क आहे? वीस. असे टोटल झाले किती? ऐंशी मार्क, बरोबर. मुलाखतीला किती जाणार मग? एकाच तीन. मग ऐंशी पैकी ज्या टॉपचे जे विद्यार्थी आहे, टॉपर, टॉपर म्हणजे रँक मधले, म्हणजे किती बरं, एकाच तीन पट म्हणताय ते, एकाच तीन पट. टोटल जागा किती आहे? दोन हजार सातशे पंच्याण्णव, याच्या तीन पट उमेदवार म्हणजेच तीना पाचशे पंधरा, नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस, तीन सात एकवीस आणि दोन तेवीस, तीन दोन सहा, सहा दोन आठ, आठ हजार नऊ तीनशे पंच्याऐंशी, त्र्याऐंशी पंच्याऐंशी हे उमेदवार जाणार आहे मुलाखतीला. फायनल जाणार एवढे. आणि याच्यामधनं मुलाखतीवर मुलाखतीचे मार्क किती आहे? वीस मार्क मुलाखतीचे, बरोबर की नाही? वीस मार्क मुलाखतीचे म्हणजे ते ऐंशी आणि हे वीस, असे टोटल शंभर मार्क. आणि यामधले जे टॉपर येतील ते टॉपर सत्तावीसशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांची फायनल लिस्ट लागणार. आता मूळ मुद्द्याकडे परत जातो की तुम्हाला typing test ची तयारी करताना जे आता जे मुद्दे मला याच्यात आढळले ते सांगतो मी तुम्हाला. बघा, typing test ची स्किल टेस्टची तयारी करत असताना मराठी तीस शब्द पहिली टेस्ट होणार आहे. इथे जर तुम्हाला मिनिमम मार्क पडले तर तुम्ही इथे जाणार आहात. सो दोघांची तयारी करावी लागणार आहे, मराठीची पण इंग्लिशची पण तयारी करावी लागणार आहे. मराठीचं तीसचं सर्टिफिकेट लागेल, इंग्लिशचं चाळीस सर्टिफिकेट लागेल. आता रिसेंटली गव्हर्नमेंटचा एक जी आर आणि ज्या ज्या typing test टायपिंगचे सेंटर चालवणारे संचालक आहे त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटचा एक नवीन परिपत्रक आलाय, ते त्या टायपिंग सेंटरवाल्यांसाठी आहे, सेंटर जे संचालक असतील त्यांच्यासाठी आहे की त्यांना इंग्लिश चाळीस देण्याच्या अगोदर तीस इंग्लिश तीसचं पण करून घ्या असं त्यांना नोटीस आहे. बाकी तुमच्यासाठी नाही आहे. तुमच्याकडे एखादा विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले, सर माझ्याकडे तीस नाही डायरेक्ट चाळीस आहे, चालेल. एक्झामचा क्रायटेरिया काय आहे तुमचा? चाळीसचा आहे. म्हणजे तुम्हाला माझं ग्रॅज्युएशन जरी क्रायटेरिया आहे आणि तुम्हाला सर ग्रॅज्युएशन क्रायटेरिया आहे पण गव्हर्नमेंट म्हणतं का त्याच्या अगोदर बारावी झालं पाहिजे, असं काय नाही. दहावी गेला, डिप्लोमा केला आणि ग्रॅज्युएशन केलं चालतं. ग्रॅज्युएशन क्रायटेरिया आहे चाळीसचा क्रायटेरिया इंग्लिशचा तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर बाकी काहीच गरज नाही, लक्षात घ्या. मग इथे मराठी तीस शब्द आहे, रिक्वायरमेंट बघा इथे आता रिक्वायरमेंट आहे पस्तीस टक्के ओपनला तीस टक्के कॅटेगरीला पडले पाहिजे. सेम इंग्लिशच्या बाबतीत हाय क्रायटेरिया लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे काय, इथे तुम्हाला लक्षात टायपिंग करत असताना स्पीड लक्षात घ्या, स्पीड लक्षात घ्या. मराठीसाठीचा स्पीड किती आहे, मराठीसाठीचा तुमचा स्पीड काय तीस शब्द प्रति मिनिट पाहिजे आणि इंग्लिशसाठी चाळीस शब्द प्रति मिनिट पाहिजे. दुसरा मुद्दा आहे ॲक्युरसी, याला मार्क आहे बरं का, याला मार्क आहे ॲक्युरसी. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला, मी परत सांगतो, रिपीट सांगतो, नीट लक्ष द्या, एखाद्या विद्यार्थ्याला चाळणीला ॲव्हरेज मार्क होते, पण मात्र मराठी आणि इंग्लिश टायपिंगला जर त्यांनी स्पीड चांगला वाढवला तर कदाचित वीस पैकी तो पंधरा पंधरा मार्क घेऊन गेला तर तो त्याची शक्यता जास्त होईल फायनल लिस्टमध्ये जाण्याची. कारण सिलेक्ट होणार त्र्याऐंशी पंच्याऐंशी, आठ हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहे, एकोणावीस हजार विद्यार्थी जाणार आहे टायपिंगला, एकोणावीस समथिंग हजार, एकोणवीस हजार, त्यापैकी फक्त आठ हजार तीनशे पंच्याऐंशी फायनल लिस्टमध्ये आहे, सॉरी मुलाखतीला, आणि त्यापैकी दोन हजार सातशे पंच्याण्णव होणार सिलेक्ट. सो हा मुद्दा नीट लक्षात घ्या. जरी तुम्हाला चाल-, चाळणीला ह्या परीक्षेला पात्रसाठी मार्क पाडले, तुम्ही पात्र झाला तर आलात मराठी टायपिंगला, पण टायपिंगची टेस्ट जबरदस्त करा. कमी मार्क पडले म्हणून घाबरून जाऊ नका, फायनलमध्ये येऊ शकता तुम्ही जर टायपिंगची टेस्ट व्यवस्थित केली. आणि कारण तुम्हाला माझे चाळीस मार्क झाले फक्त एक्झाम, अजून साठ मार्क तुम्हाला मिळणं बाकी आहे, साठ आउट ऑफ सिक्स्टी तुम्हाला मार्क मिळणं बाकी आहे. सो काळजी करू नका. याची स्पीड ॲक्युरसी नीट मेंटेन करा. स्पीड ॲक्युरसी मेंटेन करताना जास्तीत जास्त चुका चुका टाळा. म्हणजे काय, चुका टाळा, शब्द चुका होऊ देऊ नका, चुका टाळा, चुका टाळा असं मी तुम्हाला सांगेल. यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस जबरदस्त करावी लागणार आहे. आता याची typing test होत असताना तुम्हाला माहिती असेल, याची typing test झाली की त्याची प्रिंटआउट काढतात, त्याच्यावर साईन करून घेतात आणि त्यांच्याकडे जमा करून घेतात. सो किती चुकले काय चुकले त्याला मार्क आहेच. वेळेत किती शब्द तुम्ही चारशे शब्द दहा मिनिटात टाईप केले का त्यालाही मार्क्स आहेच. सो हे बेसिक मार्क कसे असतील, म्हणजे तुम्ही चाळीस शब्द टाईप जर केले दहा मिनिटात त्याला किती मार्क आहे, त्याच्यामध्ये किती चुका गेला त्याला किती मार्क आहे. हे सगळं सगळं मी तुम्हाला नंतर सांगतो, डिटेलमध्ये सांगतो. पण आत्ताच्या व्हिडिओमधनं जे पण पॉईंट तुम्हाला मिळाला असेल ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करत चला आणि इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, कारण इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला वेळोवेळी सगळी माहिती अपडेट आम्ही देण्याचं काम करतो. विथ प्रूफ असतो, माहिती नसेल तर मी शक्यतो सांगत नाही, विथ प्रूफ देण्याचा प्रयत्न करत असतो. सो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जाता जाता इग्नाइट अकॅडमीकडनं याच महिन्यामध्ये पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या सात दिवसात गट ब आणि गट क ची एम पी एस सी कडनं जाहिरात मोठ्या प्रमाणात येऊ शकते. तयारी लागा, तयारी करत असालच तुम्ही जूनमध्ये एक्झाम आहे, सोळा जूनला तुमची परीक्षा असणार आहे, टेंटेटिव्ह डेट आलेली आहे. सो आचारसंहितेमुळे याच्यात काही फरक पडणार नाही, जे शेड्यूल एक्झाम आहे त्या एक्झाम होणारच आहे. रिझल्ट लागणं, निकाल लावणं, फक्त नियुक्ती देण्याबद्दल थोडीशी अडचण येऊ शकते, मात्र सगळ्या प्रोसेस मात्र होऊन जाणार आहे. सो काळजी करू नका. अजून तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इग्नाइट अकॅडमीचा हा कोर्स सोळा फेब्रुवारीपासून चालू होत आहे, फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आहे, बारा महिन्याची व्हॅलिडिटी. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका वाटते तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि अजून काही प्रश्न या व्हिडिओच्या संदर्भात असतील किंवा या भरती संदर्भात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.